शिरपूर तालुक्यातील अर्थे येथील दुचाकी चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दरम्यान शिरपूर शहर पोलिसांनी दोन दुचाकी चोरांना ताब्यात घेतलंय. दोघांकडून चोरीच्या चार दुचाकी हस्तगत केल्या. अर्थे येथील राजेंद्र प्रल्हाद पाटील यांची दुचाकी दिनांक चार रोजी अर्थे येथून चोरीस गेली होती. त्यांनी या संदर्भात शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. दरम्यान पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांमार्फत वेगाने तपास चक्रे फिरवली. शोध पथकानं गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या दुचाकी चोरट्याचा शोध घेत असताना त्यांना शहादा रस्त्यावर दोन अज्ञात बजाज पल्सर व होंडा शाईन दुचाकीत छेडछाड करताना दिसले. पोलिसांनी रामसिंग रतनसिंग वळवी वयवर्ष एकोणीस व हुऱ्या भुऱ्या पावरा वयवर्ष एकोणीस राहणार जुगणी तालुका धडगाव यांना ताब्यात घेतले. या कारवाईत चार दुचाकी असा सहा लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
परवा रात्री डायल वन वन टूवर पेट्रोलिंग करणारे पोलीस शिपाई गांगुर्डे आणि बाविस्कर हे विखरण या गावी ए टी एम चेक करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी दोन संशयित इसम त्यांना दोन मोटरसायकलसह मिळाले. त्यापैकी एक होता रामसिंग रतनसिंग वळवी आणि दुसरा हुऱ्या भुऱ्या पावरा. दोन्ही राहणार धडगाव तालुक्यातील आहेत. त्यांची विचारपूस केली असता त्यांच्याजवळ एक बजाज पल्सर मोटरसायकल मिळून आली आणि त्यांच्याजवळ काही स्क्रूड्रायव्हर किंवा चोरी घरफोडी करण्याचं साहित्य त्यांच्याजवळ होतं. त्यावरून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळ जी पल्सर मोटरसायकल होती ती त्यांनी अर्थे येथून चोरल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्या संदर्भात शिरपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल असल्यामुळे त्या गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आली आणि अधिक विचारपूस करून त्यांच्याकडून पुन्हा तीन मोटरसायकल असे एकूण चार मोटरसायकल त्यांच्याकडनं रिकव्हर केलेले आहेत. त्यापैकी दोन मोटरसायकल त्यांनी पोस्ट शिंदखेडा हद्दीतून चोरलेले आहेत आणि एक मोटरसायकल त्यांनी धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरलेली आहे.
यापूर्वी त्यांच्यावर दुसऱ्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे का?
यापूर्वी त्यांच्यावरती गुन्हे दाखल नाही आहेत, तरी पण अधिक चौकशी त्यांच्या संदर्भात चालू आहे.